छोटीशी पिंपलसारखी फुटकुळी होती, तर त्याचं हे एवढं सगळं झालेलं आहे. तर तुम्हा सर्वांना व्हिडिओमध्ये बघा, आपला जो पाठीमागचा व्हिडिओ पडला आहे त्याच्यामध्ये दाखवलं होतं की इथं मला थोडंसं झालं होतं त्यावेळी, आणि ते वाढत वाढत इतकं झालेलं आहे की मला सध्या बोलता येत नाही आहे, काही खाता पण येत नाही आहे. आणि आज मी वेळानंच उठलेले आहे, कारण की ना मला चक्कर वगैरे आल्यासारखे व्हायला लागलेलं आहे. तर चहा वगैरे घेतला, चहा बिस्किट खाल्लेला आहे, दुसरं काहीच खाता येत नाही आहे. आणि ह्या गोळ्या डॉक्टरांनी दिलेल्या ह्या पण मी काल रात्रीपासून घेत आहे, इंजेक्शन केलेलं आहे काल. आणि आता डॉक्टर म्हणाले बघूया काय झाले, आपण बुधवारी चेक करूया आणि एकदा. तर मला बोलता जास्त येत नाही आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर छोटीशी पिंपलसारखी फुटकुळी होती, तर त्याचं हे एवढं सगळं झालेलं आहे. आणि कुणीही आपण महिला आहे ना, थोडं उठलं म्हणून सोडून देते, पण दुर्लक्ष करू नका, डॉक्टरांना लवकरात लवकर दाखवा, जेणेकरून लवकर ह्याचा इलाज होईल. पण मला आहे ना जास्त झाल्याशिवाय मी दवाखान्यात जात नाही असं झालं, पण त्याचा पश्चाताप पण व्हायला लागलेला आहे. कारण की मला चहा करेपर्यंत आपला चहा किती वेळ लागते व्हायला, तितका वेळ जरी मी गॅसपाशी थांबले ना तर माझ्या डोळ्याला आहे ना असं अंधारी यायला लागलेली आहे. तर मी एक दोन रेसिपी शूट केलेल्या आहेत, त्या तेवढं टाकेन. आणि हे सगळं बरं झालं ना तर मी तुमच्याबरोबर व्हिडिओ पुढचे शेअर करेन, हे सगळं व्यवस्थित झाल्यावर. आणि जे आता मी भाज्या वगैरे म्हणजे व्हिडिओ घेऊन ठेवलेले आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करते. तरी छोटासा व्हिडिओ सर्वांनी नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सगळ्यांनी सगळ्यांची काळजी पण घ्या. तर आता मला जास्त दुखायला लागले, त्यामुळे आता मी इथं बास करते. आणि मला इथं पण सुजलेलं आहे, इथं तुम्ही पाहू शकताय.
तुम्हाला व्हिडिओमध्ये कितपत दिसतंय माहिती नाही आहे, पण आहे ना खूप सुजलेलं आहे कान वगैरे सर्वच.
तर झाडाला 6 वांगी आलेली होती आणि त्यातले किडलेलं होतं म्हणताना मग मी ते काढून फेकलं. आणि मग बघा हे असे वांगे काढलेले आहेत आणि हे ना असं खाली मातीला चिटकलं होतं त्यामुळं असं होतं. आणि आदल्या दिवशीच काढलं होतं का नाही, फ्रीजमध्ये ठेवलं होतं, मग त्यामुळे मग मी हे कापून टाकलेलं आहे भाग एवढा, आणि त्यामुळे तुम्हाला हे अर्धं वांगं दिसत आहे. शेंगदाण्याचं कूट, तिखट, त्याचबरोबर इथं मसाला घेतला, ह्याच्यामध्ये खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण आणि काय टोमॅटो आहे तो वाटण करून घेतलाय.
त्याच्यानंतर आता ह्यातले मसाले, आता एका हाताने टोपण काही निघाना, तर ह्यातले हळद लागणार आहे, जिरे लागणार आहेत, मोहरी लागणार आहे. तर चला आता आपण फोडणी टाकूया. तर आता ह्यामध्ये काय काय टाकणार आहे बघा मी. तर आता आपल्या ह्या कांदा लसूण चटणीमध्ये अशा ज्या गाठी गाठी असतात ना, तर ते आपल्याला अशा वाटणामध्ये वापरायच्या, म्हणजे ना फुटून जातात. तर बघा 3 चमचे इतकी कांदा लसूण चटणी घेतलेली आहे. थोडीशी हळद टाकूया, आणखीन थोडी टाकते आणि चवीनुसार नमक, शेंगदाण्याचं कूट 2-3 चमचे होईल इतका आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या वांग्यांना आहे ना जास्त काटे वगैरे नाहीत आणि हे दोन्ही वांगे आहेत ना बघा, ही वेगवेगळी आहेत, कारण की मी 2 झाडं लावली होती. एकदा सोमवारच्या बाजारला मी आणि तुमचे दादा गेलो होतो, मग तिथून आहे ना मग मी एक पेंडी कशाला घ्यायची म्हणताना आहे ना त्या काकांना विचारलं की तुम्ही एक रोप देता का, तर त्यांनी मला 2 दिली. तर 2 झाडाची वेगवेगळे वांगे आहेत ते. तर छान असं मिक्स करून घेतलंय. जास्त पातळ भाजी नाही करणार आहे, थोडीशी रबरबीत करणार आहे. आणि वांगी छान अशी बघून आतमध्ये किडकं वगैरे आहे का ते बघून मी कट केलेली आहे. छान असं भरून घ्यायचं आहे. तुम्ही सर्वजण कशा पद्धतीने वांग्याची भाजी करता, आणखीन काही नवीन टाकता का ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी नेक्स्ट टाइम आहे ना तुमच्या पद्धतीनं पण करून दाखवेन. आपल्याला पण वेगवेगळ्या पद्धतीनं भाज्या यायला पाहिजेत ना. तर बघा ह्या 4 वांग्यामध्ये झालेला आहे आणि ह्या वांग्यामध्ये काही मसाला बसणार नाहीये, तर हा मसाला आपण तेलामध्ये परतून घेऊया. तर तेल छान गरम झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. तर तेल गरम झालंय, छान मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडू दे, मग आपण त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे. साधारण पोहे खाण्याचा अर्धा चमचा आपल्याला टाकायचा आहे, पण मोहरी छान तडतडल्यावरती आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. मोहरी छान तडतडायला लागलेली आहे, आता जिरे टाकूया. आणि ह्या तेलामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे. तर मी ही का टाकते ना, तर बऱ्याच ताईंना माहीत असेल पण नवीन ताईंना माहीत नसेल, त्यासाठी मग मी सांगते की आपला मसाला आहे ना तो तेलाचा असा बाहेर पडायला नको, पण ह्याला पाणी होतं त्यामुळे आता बाहेर पडलेलं आहे थोडंफार, पण जास्त नाही पडलं, थोडंसंच तेल बाहेर गेलेलं आहे कारण की चमच्याला पाणी होतं. तर आता हे छान तेलामध्ये परतून घेऊया आधी मसाला.
तर एक 5 मिनिट छान असा मसाला इथं भाजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये आपण जी वांगी भरून घेतलेली आहेत ना ती टाकायची आहेत. आणि थोडंसं हे पुन्हा परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. व्यवस्थित तेलामध्ये परतलं ना मगच आपण ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे, तोपर्यंत अजिबात करायचं नाहीये. आणि वास पण खूप छान आणि सुंदर असा येत आहे. तर बघा तेलामध्ये किती छान परतलेली आहे. त्याचा कलर पण वांग्यांचा चेंज झालेला आहे, तुम्हाला दिसते काय? थोडं जवळून दाखवते. तर बघा असं झालं का नाही, मग आता आपण ह्याच्यामध्ये हे ताटाला जे मसाला चिटकला होता ना त्यातच पाणी घेतलं आणि एवढंच पाणी इथं बास आहे मला वांग शिजण्यासाठी. तर एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथं मला फोन आला होता, त्यामुळं मग मी फोन घेतला, त्यांचाच आलेला होता. आणि छान आता ह्याला बघा छान अशी उकळी आलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आहे ना हा चमचा असाच ठेवायचा आणि हे झाकण असं ठेवायचं, थोडी वाफ वगैरे जेणेकरून थोडी वाफ पण जाते, उतू जात नाही आणि वांग छान असं शिजतं. तर मी काय सांगत होते मगाशी तुम्हाला त्या रिंगटोनमुळे ऐकायला आलेलं नाही आहे, त्यामुळे मी पुन्हा सांगते की तर जी ही वांगी आहेत ना ह्याला औषध फवारणी वगैरे काही नाही आणि इतकी सुंदर झाडाला वांगी आलेली आहेत. आणि गेल्या वर्षीचं तुम्ही व्हिडिओमध्ये जर पाहिलं तर त्या व्हिडिओमध्ये जी वांगी दाखवलेली होती ना त्याला भरपूर काटे आणि देशी वांग होतं, ते माझ्या मैत्रिणीनं रोप मला दिलेलं होतं आणि त्याला पण भरपूर वांगी यायची, कारण की ती रोपं माझ्या मते 5 रोपं होती आणि आता 2 आहेत, त्यामुळे ह्या वर्षी म्हणजे वांगी खाऊन काही कंटाळा असा येणार नाही. तर दोन झाडाला जितकी वांगी लागतात तेवढी आम्हाला बास होतात. तर आता चला हे शिजल्यावरती मी तुम्हाला दाखवते. तर बघा जास्त वेळ पण लागला नाही वांगी शिजायला, 5च मिनिटात वांगी छान शिजलेली आहे. हे बघा तोडून दाखवते बघा. तर इतका रस्सा आता पाहिजेलच आहे, त्यामुळे मग एवढा ठेवलेला आहे आणि जास्त पातळ नाही आहे रस्सा. अरेच्छा मला पोळत होतं, तर पाहू शकताय जास्त पातळ नाही आहे, एवढा तर पाहिजेच, जेणेकरून भातावर पण थोडासा खाता येईल. तर चला अशा पद्धतीने आपली ही वांग्याची भाजी झालेली आहे आणि गॅस आता बंद करते.
वांग्याची ही भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.